नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. काल दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी बुलढाण्यात बोगस मतदानाचा पर्दाफाश. गांधी प्राथमिक शाळा मतदान केंद्रावर दोन बोगस मतदार अटकेत, घाटाखालून दोन वाहनांतून आणल्याची माहिती, राजकीय वर्तुळात खळबळ. बुलढाणा नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस साठी आज दोन डिसेंबर सकाळी अचूक सात वाजता मतदानास सुरुवात झाली. मतदानाला अवघा दीड तास झाला नाही, तोच प्रभाग क्र. पंधरा मधील गांधी प्राथमिक शाळेच्या मतदान केंद्रावर बोगस मतदानाचा गंभीर प्रकार उघडकीस आला असून शहरात मोठी खळबळ उडाली आहे. वैभव देशमुख यांच्या नावावर परप्रांतीय व्यक्तीकडून मतदानाचा प्रयत्न. सकाळी अंदाजे आठ वाजता कोथळी, ता. मोताळा येथील एका व्यक्तीने वैभव देशमुख या स्थानिक मतदाराच्या नावावर मतदान केल्याचा प्रकार उघड झाला. संशय आल्याने निवडणूक तुलनेकर्त्यांनी त्याला रोखून चौकशी केली असता तो बोगस मतदार असल्याचे स्पष्ट झाले. त्याच्यासोबत आणखी एक व्यक्ती असल्याचीही खात्री पटली असून दोघांनाही रोखण्यात आले आहे. सूत्रांची धक्कादायक माहिती, कोथळी आणि इब्राहिमपूरमधून अधिक बोगस मतदार आणले. स्थानिक सूत्रांकडून मिळालेल्या माहितीप्रमाणे कोथळी आणि इब्राहिमपूर परिसरातून काही जणांना बोगस मतदानासाठी बुलढाणा शहरात आणण्यात आले असल्याचा गंभीर आरोप करण्यात येत आहे. ही व्यक्ती कोणत्या पक्षाच्या सांगण्यावरून आली याबाबत स्पष्ट माहिती मिळू शकली नसली तरी घटनास्थळी राजकीय वातावरण तंग झाले आहे. घाटाखालून दोन गाड्या भरून बोगस मतदार आणले, सूत्रांचा दावा. मतदान सुरू होण्यापूर्वी आज पहाटे घाटा परिसरातून दोन वाहनांतून बोगस मतदारांना शहरात आणल्याची माहिती पोलिसांना देण्यात आली, मात्र तपास सुरू असल्याचे सांगण्यात आले. काँग्रेस उमेदवारांचा पोलिसांना इशारा, गंभीर दखल घ्या. या प्रकारानंतर काँग्रेसचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यांनी पत्रकारांशी बोलताना पोलीस प्रशासनावर टीका केली. त्यांनी म्हटले, लोकशाहीची थट्टा करणाऱ्यांना आता लगाम घालणं गरजेचं आहे. पोलिसांनी त्वरित कारवाई करावी, अन्यथा निवडणुकीचा निष्पक्षपणा धोक्यात येईल. ही थेट लोकशाहीची हत्या, भाजपचे माजी आमदार विजय शिंदे यांचे गंभीर आरोप. स्थळी पत्रकारांशी बोलताना भाजपचे माजी आमदार विजयराव शिंदे यांनी स्पष्ट आरोप करत म्हटले, हे पूर्ण नियोजनबद्ध आहे. काही पक्षांनी बोगस मतदार आणून लोकशाही प्रक्रियेचा अपमान केला. प्रशासनाने लगेच फ नोंदवावी. सुज्ञ मतदारांचे कौतुक, गाव हाणून पाडा. मतदान केंद्रावर गोंधळ वाढला असला तरी सुज्ञ मतदारांनीच हा प्रकार उघडकीस आणला.
जागरूक नागरिकांनी संशयास्पद व्यक्तीकडे लक्ष दिले आणि गाव हाणून पाडा, पण बोगस मतदान होऊ देऊ नका असा निर्धार करत त्वरित तक्रार नोंदवली. यामुळेच दोन बोगस मतदार ताब्यात घेणे शक्य झाले. ही गोष्ट निवडणूक प्रक्रियेसाठी महत्त्वाची ठरली आहे. मोठा प्रश्न अजूनही अनुत्तरित, कारवाई कोण करणार? या घटनेनंतर शहरात एकच चर्चा सुरू आहे, पोलीस काय करणार? निवडणूक आयोग कारवाई करेल का? किती बोगस मतदार शहरात दाखल झालेत? ही अत्यंत गंभीर बाब असल्यामुळे नागरिक आणि राजकीय पक्षांनी प्रशासनाकडून तत्काळ कृतीची मागणी केली आहे.
विद्यमान आमदार संजय गायकवाड यांचे सुपुत्र, प्रभाग क्रमांक सहाचे उमेदवार आणि त्यांच्या सुविद्य पत्नी नगराध्यक्षपदाच्या उमेदवार असताना यांच्या गुंडशाहीचा, गुंडाराजचा जो कळस आहे तो आज मतदानाच्या दिवशी संपूर्ण बुलढाणेकरांना या ठिकाणी पाहायला मिळाला. एक बोगस वोटर ज्याला अनिल बावस्कर यांनी पकडलं असता व पोलिसांच्या ताब्यात दिल्यानंतर पोलिसांना धक्का देऊन, पोलिसांची हुज्जत करून आमदार सुपुत्र कृणाल गायकवाड यांनी बोगस वोटरला पळून जाण्यामध्ये या ठिकाणी मदत केली, त्याला धक्का देऊन पळून जाण्यास प्रोत्साहन दिलं. माझी या ठिकाणी मागणी आहे की ही गुंडगिरी, ही दडपशाही निपटून काढण्यासाठी पोलिसांनी तात्काळ या ठिकाणी या दोन्ही सुपुत्रांवर या ठिकाणी गुन्हा दाखल करावा. ज्यांनी ज्यांनी कायद्याचं उल्लंघन केलं आणि शासकीय कामात अडथळा आणला, सरकारी कामात अडथळा आणणे आणि बोगस वोटरला पळून लावण्यास मदत करणे, लोकशाहीचा खून करणे, ही दडपशाही, गुंडशाही जी आज दाखवली याबद्दल पोलिसांनी तात्काळ त्यांच्यावर कारवाई करून त्यांना अटक करावी.
गृहमंत्र्यांना याबाबत काही?